अयोध्या वाद हा राजकीय, ऐतिहासिक, सामाजिक आणि धार्मिक वाद आहे, जो 90च्या दशकात शिगेला पोचला होता. या वादाचा मूळ मुद्दा राम जन्मभूमी आणि बाबरी मशिदीच्या बाबत आहे. हा वाद हिंदू मंदिर पाडून तेथे मशीद बांधण्यात आली की मंदिराचे मशिदीत रूपांतर करण्यात आले याविषयी होता. 6 डिसेंबर 1992 रोजी एका राजकीय रॅलीत बाबरी मशीद उद्ध्वस्त करण्यात आली आणि त्याचे रूपांतर दंगलीत झाले. आज आपण राम मंदिराच्या बाबतीत न्यायालयांच्या लढाईत काय घडले ते जाणून घेऊया. नमस्कार, मी राहुल आणि तुम्ही पाहताय माणदेश प्राईम. जर हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा. राम मंदिरच्या उभारणीला पाठिंबा देणाऱ्या संघटनांनी डिसेंबर 1992मध्ये कारसेवा आयोजित केली होती. राम मंदिराच्या उभारणीत श्रमदान करण्यासाठी त्यांना संघटित करण्यात आले होते. नंतर अलाहाबाद उच्च न्यायालयात जमिनीच्या हक्काचा खटला दाखल करण्यात आला होता, ज्याचा निर्णय 30 सप्टेंबर रोजी देण्यात आला होता. अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या 3 न्यायमूर्तींनी राम मंदिरच्या उभारणीला पाठिंबा देणाऱ्या संघटनांनी डिसेंबर 1992मध्ये कारसेवा आयोजित केली होती. राम मंदिरच्या उभारणीत श्रमदान करण्यासाठी त्यांना संघटित करण्यात आले होते. नंतर अलाहाबाद उच्च न्यायालयात जमिनीच्या हक्काचा खटला दाखल करण्यात आला, ज्याचा निर्णय 30 सप्टेंबर रोजी देण्यात आला होता. अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या 3 न्यायमूर्तींनी अयोध्येतील 1.12 हेक्टर जमिनीचे 3 भाग केले जातील, रामलल्ला किंवा हिंदू महासभा या भागांमध्ये विभागतील असा निकाल दिला. 9 नोव्हेंबर 2019 रोजी सरन्यायाधीश रंजन गोगोई यांच्या नेतृत्वाखाली सर्वोच्च न्यायालयाने मागील निकाल रद्द केला. हिंदू मंदिर बांधण्यासाठी ही जमीन ट्रस्टला देण्याचे आदेश दिले. मशीद बांधण्यासाठी सुन्नी वक्फ बोर्डाला पर्यायी 5 एकर जागा देण्याचे आदेशही सरकारने दिले. सरकारने अधिग्रहित केलेली 67 एकर जमीनही ट्रस्टला देण्याची घोषणा पंतप्रधानांनी केली. मुघल शासक बाबर 1526मध्ये भारतात आला. 1528पर्यंत ते अवधमधील आजच्या अयोध्येला पोहोचले. बाबरचा सेनापती मीर बाकी याने 1528 ते 29मध्ये मशीद बांधली. 134 वर्षे जुन्या अयोध्या मंदिर मशीद वादावर सर्वोच्च न्यायालयाने शनिवारी निकाल दिला. सरन्यायाधीश रंजन गोगोई यांच्या नेतृत्वाखाली 5 सदस्यीय घटनापीठाने एकमताने हा निर्णय दिला. या अंतर्गत अयोध्येतील 1.12 हेक्टर संपूर्ण वादग्रस्त जमीन राम मंदिरच्या उभारणीसाठी देण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की मंदिराच्या बांधकामासाठी 3 महिन्यांच्या आत ट्रस्टची स्थापना करावी आणि त्याचा आराखडा तयार करावा. सरन्यायाधीशांनी मशीद बांधण्यासाठी मुस्लिम पक्षाला 5 एकर पर्यायी जमीन देण्याचा निर्णय दिला, जी वादग्रस्त जमिनीच्या जवळपास दुप्पट आहे. सरन्यायाधीश म्हणाले की उद्ध्वस्त केलेली रचना ही प्रभू रामाची जन्मभूमी आहे आणि हिंदूंची श्रद्धा निर्विवाद आहे.
6 ऑगस्ट ते 16 ऑक्टोबर या 40 दिवसांच्या सुनावणीनंतर सर्वोच्च न्यायालयाने आपला निर्णय राखून ठेवला होता. शनिवार रोजी घटनापीठाने 45 मिनिटे वाचून काढलेल्या 1045 पानांच्या या निर्णयाने अत्यंत महत्त्वाच्या आणि अधिक गोष्टींना पूर्णविराम दिला. देशाच्या इतिहासातील शतकाहून जुना वाद संपुष्टात आणला. सरन्यायाधीश गोगोई, न्यायमूर्ती SA Bobde, न्यायमूर्ती DY Chandrachud, न्यायमूर्ती अशोक भूषण, न्यायमूर्ती S Abdul Nazeer यांच्या खंडपीठांनी हे मंदिर केवळ महत्त्वाच्या ठिकाणी बांधले जावे असे स्पष्ट केले. आता आपण पाहूया निर्णयाचे महत्त्वाचे मुद्दे काय आहेत. रामलल्ला विराजमान मंदिराचे सरन्यायाधीश रंजन गोगोई म्हणाले, राम जन्मभूमी ही न्यायिक व्यक्ती नाही, तर भगवान राम न्यायिक व्यक्ती असू शकतात. मोडकळीस आलेली वास्तू हे प्रभू रामाचे जन्मस्थान आहे. ही हिंदूंची श्रद्धा निर्विवाद आहे. वादग्रस्त 1.12 हेक्टर जमीन रामलल्ला विराजमान यांना देण्यात यावी. त्याची मालकी केंद्र सरकारच्या प्राप्तकर्त्याकडे राहील. 3 महिन्यांच्या आत ट्रस्ट स्थापना करून मंदिर उभारणीची आराखडा तयार करावा. उत्तर प्रदेश सुन्नी वक्फ बोर्ड वादग्रस्त जमिनीवर आपला दावा सिद्ध करण्यात अपयशी ठरले. मशिदीत उपासनेत व्यत्यय असूनही 1857 पूर्वी मशिदीवर त्यांचा पूर्ण अधिकार होता हे दाखवणारा कोणताही पुरावा मुस्लिमांनी सादर केला नाही. बाबरी मशीद सुप्रीम कोर्ट म्हणाले, मीर बाकीने बाबरी मशीद बांधली. कोर्टाने धर्मशास्त्रात प्रवेश करणे योग्य होणार नाही. बाबरी मशीद रिकाम्या जमिनीवर बांधलेली नाही. मशिदीखाली जी इमारत होती ती इस्लामिक संरचना नव्हती. बाबरी विध्वंस सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे की हे अगदी स्पष्ट आहे की 16व्या शतकातील 3 घुमट संरचना हिंदू कारसेवकांनी पाडली होती, ज्यांना तेथे राम मंदिर बांधायचे होते. ही एक चूक होती जी सुधारायला हवी होती. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले, जर मशिदीच्या संरचनेपासून विभक्त झालेल्या मुस्लिमांच्या दाव्यांकडे न्यायालयाने दुर्लक्ष केले तर न्याय मिळणार नाही. कायद्याचे राज्य पाळण्यास बांधित असलेल्या धर्मनिरपेक्ष देशात त्याची अंमलबजावणी होऊ शकत नाही. चूक सुधारण्यासाठी केंद्राने पवित्र अयोध्येतील महत्त्वाच्या ठिकाणी मशीद बांधण्यासाठी 5 एकर जागा द्यावी. धर्म आणि श्रद्धा सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे, न्यायालयाने भाविकांचा धर्म आणि श्रद्धा स्वीकारली पाहिजे. न्यायालयाने समतोल राखला पाहिजे. हिंदू या ठिकाणाला रामाचे जन्मस्थान मानतात. वादग्रस्त जागेबाबत मुस्लिमांचेही तेच म्हणणे आहे. प्राचीन प्रवाशांनी लिहिलेली पुस्तके आणि प्राचीन ग्रंथ अयोध्या हे भगवान रामाचे जन्मस्थान असल्याचे दर्शवतात. ऐतिहासिक संदर्भ असे दर्शवतात की अयोध्या हे हिंदू श्रद्धेनुसार रामाचे जन्मस्थान आहे.
ASI अहवाल म्हटले आहे की मशिदीच्या खाली असलेली इमारत इस्लामिक संरचना नव्हती. उद्ध्वस्त केलेल्या संरचनेखाली मंदिर होते. या वस्तुस्थितीला भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने पुष्टी दिली. तथापि ASIने मंदिर पाडून मशीद बांधली हे सत्य स्थापित केले नाही. नमस्कार, मी राहुल आणि तुम्ही पाहताय माणदेश प्राईम. जर हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा.